किसान वारकरी संघटनेचे नेते सिकंदर शाह यांनी यवतमाळमध्ये पत्रकार परिषद घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदींना प्रश्न केला. अठ्ठावीस फेब्रुवारीला यवतमाळमध्ये येणारे पंतप्रधान शेतकऱ्यांना तोंड कसे काय दाखवू शकतात, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. पंतप्रधान शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचं आश्वासन देऊन सत्तेत आले होते, मात्र आज देशातील शेतकऱ्यांची स्थिती वाईट आहे. त्यांचं उत्पन्न दुप्पट होण्याऐवजी निम्म्यावर आलं आहे, असा आरोप त्यांनी केला.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुन्हा यवतमाळच्या दौऱ्यावर येत आहे. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचं आमिष दाखवून ते सत्तेत आले. मात्र देशातील शेतकऱ्यांची विदारक परिस्थिती असून शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करायचं सोडून त्यांचे उत्पन्न अर्धे करून टाकले आहे. त्यामुळं अठ्ठावीस फेब्रुवारीला यवतमाळ शहरात दाखल होणारे पंतप्रधान शेतकऱ्यांना तोंड कसे दाखवू शकतात, असा तिखट प्रश्न शेतकरी नेते सिकंदर शहा यांनी उपस्थित केला आहे.
तर भारतातील शेतकरी हा आत्मनिर्भर होण्यापेक्षा दुसरे दुसऱ्यावर अवलंबून झालं, परावलंबी शेतकरी करून टाकलेला आहे. आणि दोन हजार चौदामध्ये Yavatmal जिल्ह्यातल्या आर्णी तालुक्यातील दाबडी गावामध्ये जेव्हा मोदी साहेब आले होते तेव्हा त्यांनी शेतकऱ्यांच्या विधवांना जमा करून पूर्ण देशामध्ये एक मॅसेज पाठवला होता की Yavatmal जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे आत्महत्या करण्याचं प्रमाण का वाढलेलं आहे. त्यावेळेस सोयाबीनला तीन हजार तीनशे रुपये भाव होतं. त्यावेळेस फर्टिलायझर डी ए पीचे भाव तीनशे चाळीस रुपयामध्ये पन्नास किलो भेटत होते. त्यावेळेस मोदी साहेब जनरल भाषणामध्ये बोलले होते तो सोयाबीन को अगर तीन हजार तीन सौ रुपये भाव मिलेगा तो किसान आत्महत्या नहीं करेगा तो क्या करेगा. आता मला तुम्ही सांगा, दहा वर्ष झाले, दहा वर्षामध्ये डी ए पीचे भाव चौदाशे रुपये झाले. जे डी ए पी पन्नास किलो मिळत होतो तो डी ए पी आम्हाला पंचेचाळीस किलो मिळत आहे. जे उर्वरक आम्हाला पन्नास किलो मिळत होतं ते पंचेचाळीस किलोमध्ये मिळत आहे. त्याचे भाव जे आता चारशे पटीनं वाढलेले आहे. आणि सोयाबीनचे भाव आज जी एम एस पी आहे चार हजार सातशे अडुसष्ट रुपये एम एस पी असल्यानंतर सोयाबीन आज आमचं खपून राहिलं चार हजार किंवा एकोणचाळीसशे किंवा एक्केचाळीसशे भावाने.